हरके खय. हय हा सगळ्यात सोडून चालत नाही मग. तर इकडे सुद्याच्या इकडे बघतास, इकडे रताळी खाल्लास की गे? ही रताळी काय काय आहे? होय, तिकडे रताळीचं वेल असा इकडे. तर सकाळी सकाळीच मित्रांनो काय माहीत आहे, आंघोळ वगैरे केल्यानंतर ना लेडीज माणसाची सुरुवात केली होता गावाकडे माहीत आहे, तर पाणी भरण्यान, तर बावडेचं पाणी. तर पूजा वगैरे कशी मित्रांनो करू ना, ह्या कसा ताजा पाणी लागतं. तर सकाळी सकाळीकडे अध्यक्षा वहिनी पाणी घेऊन चालली असा.
काय म्हणत जाता.
तर गावाकडला मित्रांनो जीवन असा या. सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओत. तर मंडळींनो काय माहिती आहे, आपण आपल्या या तालीच्या भागातील असाव आणि समोर बघतास आपल्या गावाकडील ना मित्रांनो ग्रामदेवता श्री केळूबाईचा, त्याचबरोबर भावकादेवीचा मंदिर. छान असा मित्रांनो धुका पसरलेला असा, त्याचबरोबर छान असं हिरवगार डोंगर आणि ही हिरवीगार भात शेती. तर बऱ्याचशा जणांनी मित्रांनो भात कापूक चालू केला नाही हा, पण ह्या पट्ट्याक आपल्या बघू गेलात ना तर काय माहिती आहे थोडंसं लेट आपण ह्या भात कापता. तर ठीक असा. तर आजच्या ह्या मित्रांनो ना ब्लॉगमध्ये तुमका ना गावाकडल्या जीवन कसं असतात ना ना तर दाखवण्याचा मी प्रयत्न करणार ह्या ब्लॉगमार्फत. तर चला, तर या साईड का बघतास केळी तुमका पोसावलेली दिसता. तर आपण खाली लावता इकडे तालीच्या इकडे. तर जाताना इकडे ना माकोटा ह्या इन्यानाचा परडा असा, तर इकडे बघतास तुम्ही. तर आपण आता आत्रेत इला असाव आणि सानू शाळेत चालला. चला बाय बाय. बापूस न्या की काय गो. तर आता काय माहीत आहे भात कापणीचं सीझन वगैरे चालू आहेत. तर आपली मोस्टली जमीन बघू गेला तर नदीच्या किनारी असा, तर खाजनात वगैरे. तर काय माहीत आहे ही मासेमारीची तयारी असा, म्हणजे चिंगळा, चिंगळा म्हणजे काय कोलंबी. तर ह्यो आटो बांधून ठेवता. तर इकडे एक हा, त्याचबरोबर या साईड का इकडे बघतास तुम्ही.
तर या साईड का तयार केला इकडे बघतास तुम्ही. तर भावेश कसो आमचो ना खणपटीकच बसलो होतो, तर त्याच्यामुळे कसं या पाईप आपलं जो असता ना पाण्याचो, तर त्याचा साहाय्यान आपण ना या आका तयार केला. तर भावेश तुमका माहीत असात, तर अगोदरची एक व्हिडिओ आपली व्हायरल झाली होती. तर शेतीच्या विषयक आपलं बघितलाच होता तुम्ही डोक्यावर, म्हणजे कसं लावणी लावतानाची ती व्हिडिओ होती, तर तोच भावेश आपलो. तर काय माहीत आहे, सकाळी सकाळी आपण ना सुपारी गोळा करू की लावता. तर दीक्षा वहिनी छान असून आपल्याला सकाळ सकाळी पाहुणचार केला. तर इकडे बघतास ना, आंबोळी काढतात या. तर इकडे आंबोळीचा पीठ असा. तर काय काय टाकलं त्याच्यात?
त्याच्यात उडदाचं पीठ, हळद, तांदळाचं पीठ, रवो, मीठ.
हळद टाकलं. तर इकडे बघतास.
ताज्याक ताजे.
तर गरमागरम ना मित्रांनो चाय, कोरी चाय आणि हे पोळी आंबोळी आपलं. तर मजाच वेगळी.
आंबत नाही ठेवीत हे पीठ.
हां.
नाही, हे फक्त ताबडतोब करूचे.
हां, ताबडतोब. तर आपल्या इकडे पण बांधून दिला नसत हा एक. तर चला.
तुम्ही नाही खात आज? तुम्ही आज खात ना?
घरी जाऊन खा माझा. तर काय माहीत आहे, जाता जाताना घरी इकडे आपण अशोदाकडे येला आणि इकडे तू पण हस तू.
झाडू मारतो ते आजच इले मारू. आजच इले.
तर काय नाही कामं काय रे, गावची कामं काय लाजो खावा की.
झाडू मारतो.
तर इकडे गोट्या दिला आणि इकडे आमचे ढवळ्या पवळ्या इकडे बघतास. तर आता असे मित्रांनो बरीचशी ना काय माहीत आहे शेती ही मशिनरीच्या साहाय्याने म्हणजेच पॉवर टिलर वगैरे तुमका माहीतच वापरतात, पण आपल्याकडे अजून घरी काय माहीत आहे इकडे गुरं असतात अजून पण. तर सकाळी सकाळी मित्रांनो गाव काढला तुम्ही जीवन बघतास, गावाकडली कामं बघतास. तू काय करतो ता? नारळ सोलतो. हां, तर चला.
सगळे बघते आता तुम्ही झाडू मारता.
काम आता काय रे, मग लाजो खावा की काय? काय माहीत आहे आम्ही आता इकडे शुभमच्या इकडे पाटल्या साईड काय लाव आणि इकडे मित्रांनो काम चालू असा भर पावसात आपण. तर इकडे बघतास तुम्ही, इकडे पाऊस लागता इकडे पाठीमागे. तर इकडे ना मित्रांनो संडासचं काम चालू आहे, संडास बांधतात. इकडे पवार कंपनी आहेत, त्याच्यानंतर इकडे पुजारी आहेत, मंचेकर आहेत, तर सगळे आम्ही इकडे मिक्सअप आम्ही गँग आम्ही घेऊन येलेलो आहोत इकडे.
हा मग जुन्यातले चिरे आहेत ते. मग तर आपण घराक होताव, तर घराक ना नेटवर्क अजिबात नव्हता. तर बाहेर पडलं आणि बाहेर पडल्यानंतर पाऊस बघा किती लागता तो. आणि समोर इकडे बघतास ते आमची हायस्कूल हा. तर 8वीपासून ते 10वीपर्यंत डॉक्टर SR लेले हायस्कूल. गावाक कसं असता, काय माहीत आहे, नेटवर्कचा इश्यू असता, तर त्याच्यामुळे काय माहीत आहे, गावाक काहीतरी एका दोन कोनो पकडूचो लागता आपल्या नेटवर्कसाठी. तर आमच्या घरी तसा बघू गेलात ना, तर आमच्या घरी विंडोवर नेटवर्क येता. तर आपण कसं पाऊस जर जास्त असला तर येत पण नाही. तर त्याच्यामुळे काय माहीत आहे, आपलं आज काम होता जरा, कॉल वगैरे करूचे होते मुंबईक ऑफिस का वगैरे, पण त्याच्यामुळे आपण ना इकडे राण्याच्या घाटे गेला, 5 मिनटं लागतात आमच्या घरापासून. तर इकडे इलाव आणि इकडे पाऊस बघा. आणि लॉकडाऊनचे आमचे मित्रांनो बरेचसे आठवणी होते इकडच्या. तर साठी बिटी आपण इकडे बांधला होता बसोक छान अशी. तर तिकडे पुती रानो आमचो, त्याचबरोबर जिजू रानो. तर आपण ना मच्छू नानाकडे होता हो, थोडासा काम केला ऑफिसचा आणि नेटवर्क का गेला होता तिकडे नानाकडे, तिकडे पण काम आपला झाला. आणि येताना इकडे ना आमच्या ह्या दादाचो म्हणजेच तुषारच्या ना घराजवळ ना आवळीन लागलेली आहे. तर आवळो बघा केवढा तो साईजने.
लोणच्यासारखं.
तर लोणच्याच्या साईजचो आणि खारात पण मित्रांनो घालतात. तर काय माहीत आहे, ह्या दिवसात ना एक आवळो मित्रांनो खाल्लास ना तर रोग प्रतिकारशक्ती जी असता ना ती वाढता. तर आपण ना इकडे गावी इल्यार नाही हो त्याच्याकडे म्हणजे असताच आवळो खाली पडलेलो होतो, खाली पडलेलो होतो, आपण काढलाव नाही.
पित्तासाठी चांगलं. पित्तासाठी
आणि बराच ऊस झाड असल्यामुळे काढूक भेटलो नाही, पण आपल्या कसे म्हणता तो ताजो पडलेलो होतो पावसामुळे.
पित्तावरती येतं. पित्त. हां.
तर बाबूनाना इकडे बघतास, इकडे भर पावसात शाळेत सोडूक चाललो हा. शाळेत लेट झालास रे.
लेट झाली.
तर पावसामुळे पण मित्रांनो काय माहिती पोरा पण शाळेत लेट जातात आणि पाणी पण रस्त्यावर साचला बघा. ह्यो काय पावसाचे दिवस नसत, पण आता काय पाऊस कधी पण पडता. तर पावसामुळे मित्रांनो भात पण ना थोडासा उशिरा जातायला. तर बघतास तुम्ही अजून काही ना काही पिवळसर दिसता नाही सगळा. इकडे साईड का बघू गेलास तर सगळा हिरवाच हा.
तर अजून महिनोभर जातलो मित्रांनो. जर असो जर पाऊस वगैरे पडत राहिलो तर मग काय भाताची लागली वाट. तर आपण ना बरीचशी कामं करून इलाव आणि आता ना वाजले असत ना, बरेच वाजून गेले आहेत. तर भूक पण लागली हा. तर गावी काय माहीत आहे, न्याहारी आमची मित्रांनो भाकरी असतात. तर इतर शहरामध्ये तुम्ही बघू गेलात तर कांदे पोहे, उपमा, शिरो किंवा बाहेर ठिकाणी मसाला डोसे वगैरे असे काय ना काय खायत असतात, चटर पटर असं काय ना काय. पण गावी इला ना की आमचो जो का नाश्ता किंवा न्याहारी जी काय असतं ना ती भाकरी. तर भाकरीबरोबर इकडे बघताच काय माहीत आहे, आपल्याच परसावातले मित्रांनो कारली. तर कल आईंना रात्री भाजी केला होती कारल्याची, तर आज आपण ही सकाळी खाता, तर दुसऱ्या दिवशी टेस्ट चांगलीच लागता. त्याचबरोबर भाजलेली मिरची असत आणि इकडे मिरचीचा लोणचा. तर गावीलाच तर पिठला भाकरी, चटणी भाकरी आणि पालेभाजी वगैरे असली तर काय उत्तमच. तर चला आता आपण ना न्याहारी करताव. तर आपल्याबरोबर नाना पण न्याहारी करू का. तर चला, तर आपण आता ना मोठ्या आईबरोबर ना आमच्या इकडे परसवात इलाव आणि तर तवशी शोधताव आता आम्ही इकडे. तर अगोदर तुमका मी गणपतीच्या सीझन तुमका दाखवलं होतं इकडे भेंड्याची झाडा, त्याचबरोबर इकडे हळद वगैरे इकडे बघतात. तर इकडे ना बारकी बारकी ना मित्रांनो तवशी पडलेली असतात. हा तकडे घे.
आणि नाही रे, तेवढा.
दाखव बघूया. हां, तर ह्या बघा.
आणि हे आपण ते लय बारीक आहे.
तर याक भेटला, तर याक कुणीतरी घेऊन गेला.
हय सुद्धा कोणता नेला.
हां.
मग हे बघ, हे टाळे सुद्धा ना आम्ही असे लपवून ठेवलं होते की त्या म्हटलं नाही.
तर इकडे बघताच तुम्ही.
तार कुणी कापला ना तेव्हा त्या कुणी साधला.
दर्या घे.
आणि ती थंय एक नसता उद्या ती.
हे बघ, हे पण होती बघ.
ते आता पडतच सांगते.
तर हे बघा, इकडे दाखवतो तुमका.
आता
तर हकडे एक हा, त्याच्यानंतर पुढे एक हा.
पुढे एक हा. ती तकडे एक हा.
हे बघा.
हे ते आताही सांगते का पडतच म्हणून.
त्याच्यानंतर हकडे पण आहे एक हा, ते बघा तकडे. तर तिकडे एक आम्ही काढली आणि त्याचबरोबर ना इकडे पण असत. तर इकडे बघताच तुम्ही.
ते आता म्हटलं तुका हवी असली खाव का ती ही काढून.
तर आहे म्हणता माका हवी तर मी घेऊन जाईन नंतर मग, हवी तर. हवी तर घेऊन जाईन गे. हां, तर बघताच तर. आणि आता काय माहीत आहे, गणपती सीझन तर गेलो असा, पण आता काय माहीत आहे, भात कापूक ना मित्रांनो, तो तवशी जर असली ना, म्हणजे कसं थंडावा भेटता थोडंसं.
बरा पडता. हा.
तर त्याच्यामुळे असा.
ठीक आहे, चला.
तो म्हटला नेतोय पोरा तरी म्हटला खाती त्या याक तरी.
कोण कोण होतं होय?
आता कोण नाही, हरी इलेलो.
हा.
मग सकाळ तर मॉप होते.
तर बघताच इकडे. आणि ह्या वर्षी मित्रांनो तवशी ना आपल्या गणपती खाऊक कमी भेटलेली.
नाहीच काय झालं.
म्हणजे भेटलीच नाही आमका खाऊक.
सांगतं काही.
तर आता ही काही ना काही पडोक लागली असत.
आता ती पडूक लागली.
तर इकडे बघताच मोठ्या आईन ना, आता तुम्हाला मगाशी दाखवलंय. तर आपण इकडे ना कोवळी काकडी काढला ना, तर कोवळी काकडी खाऊक ना मित्रांनो भारी लागता. हा, मीठ तिखट वगैरे लावून ना तर भारी.
आता नाही कापूस, आता कोण नाही.
हा, आदित्यनी कॉलेजला गेलो असत ना?
हा, तो गेलो, एक तो गेलो.
हा.
एक झोपलेलो हा मोठो. जसं आता तुटून बाहेर झालो.
तर आता आपण आपल्या इकडे ना मित्रांनो जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा मंचे नंबर 1, म्हणजेच आमच्या गावची मित्रांनो ही मराठी शाळा. तर आपण इकडे इला असा, आपला काम होता इकडे मराठी शाळेत. तर या साईडला बघताच खो खोचा ना मित्र इकडे सराव चालूच असा, त्याचबरोबर इकडे कबड्डी वगैरे. तर मित्रांनो काय माहित आहे, कोणाकोणाक आपले ना लहानपणीचे दिवस आठवले असेल त्यांनी कमेंट करून सांगा. इकडे बघतात हर्ष बाबू इकडे. ए, तू नाही खेळू का? तर मित्र काय माहित आहे, आपण ना इकडे इला होता आपल्या मराठी शाळेत, तर थोडासा काम होता. हायस्कुलात पण गेला होता, हायस्कूलमध्ये पण काम होता. तर हायस्कूलचं काम झालं आणि इकडे बोलो मराठी शाळेत इला. तर पाठी इकडे बघतात आपली ही मराठी शाळा. आणि आता कसं माहीत आहे, शाळा सुटतात थोड्याच वेळात 5:30 वाजता आणि खेळाचा टाईम असा. तर कोणाकोणाक जुन्या आठवणी आठवण येत असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा. तर चला, तर तिकडे बाळू आणि भावेश हा आमचं. तर मित्रांनो, आपण आता हायस्कुलात गेला होता. हायस्कुलातनं काम झाल्यानंतर मराठी शाळेत गेला आपल्या, आणि मराठी शाळेत पण थोडासा काम होता. तिकडनं आपण आता इला इकडे काय माहिती आपल्या ह्या आमच्या मंचेगावच्या ह्या मॉलमध्ये देवजननाच्या हॉटेलात. तर काय माहीत आहे, संदेश म्हणूक लागलो काय की बस थोडंसं आणि पाहुणचार चांगलो केला आपल्या वाटीव लाडवाचो. तर वाटीव लाडू दिला नसत, त्यात आपण खाणार आहोत. तर इकडे इलास ना आमच्याकडे, तर आमच्या देवजनाचे ना वाटी लाडू त्याच्या हातचे एक नंबर असतात. तर आवर्जून इकडे आमच्या मंचे गावात इलास तर खरोखर आपले वाटी लाडू तुम्ही खाऊन जावा. तर आपल्यासोबत सानू असा, त्याच्यानंतर दसरो आपला सुभादा आणि संदेश असा. तर या साईड का बघतास, ह्यो असे आपला ना शेंगदाण्याचो ना मित्रांनो, खास आमच्या ह्या मंचे गावचं ना वाटीव लाडू. तर आपण इकडे इला तो आवर्जून ना मित्रांनो एक दोन तरी हात दडता. तर इकडे बघतास, तर आधी तुमका मी नाना दाखवतो इकडे शेंगदाणे भाजताना. बघतास चुलीवर इकडे ना शेंगदाणे नाना इकडे भाजता. तर वाटीव लाडूची जाणं आहे. तर नाना, हे कधीपासून तू कधी म्हणजे किती वेळ वयापासून तू हे करतस?
जवळजवळ 30 वर्ष झाली.
30 वर्ष झाली ना?
होय.
तर आमचा वय तर मित्रांनो तेवढा असा, पण तिकडे बघता आता. हां. तर मित्रांनो काय माहीत आहे, आपण ना आपल्या ह्याकडे अत्रे दिला तर पालोतरच म्हणजे 2 दिवसा अगोदर करू आपण चालू केला होता बेन बेनावा करू माडाच्या इकडची. तर काल आणि परवा, तर काल असेल आपण नाडनाथ, त्याच्यानंतर वीरवाडीत होता आणि आज मित्रांनो आपण इलाव इकडे. तर 3:30-4 वाजता घरी इलाव, गाडी आमची 3:30-4 वाजता इली. तर त्याच्यानंतर मग संध्याकाळी बोललो काय करणार, तर बोललो खाली इलय अत्रे तिकडे बेन बेन करू. तर आपल्या सोबती इकडे बघतास, इकडे दाखव बघूया. तर इकडे सत्यानारायणाची बायको हा. तर बघतास तुम्ही इकडे आरूची मम्मी आणि त्याचबरोबर ह्या बघा, कल आपण इकडे होता, इकडे दाखव, ह्या बघा. तर त्या दिवशी कल नाही, त्या दिवशी आपण ना इकडे होता. तर पल्लूने आम्ही दोघजण बेनत होता आणि बेनल्यानंतर मग मित्रांनो इकडचं पोर्शन बाकी होतो. तर कसं माहिती आहे, थोडीशी मेहनत असता या गोष्टीसाठी, पण मी काय प्रिपेअर करतो माहीत आहे, कारण ह्या गावचा जीवन असा आणि गावची कामं असतात, तर त्याच्यामुळे काय माहीत आहे, इकडे थोडंसं फ्युचर प्लॅन असा, इकडे काय ना काय लावूचा. तर ही जागा जी आहे ना इकडची, तर ही पूर्णपणे आपण नारळी पोपळीची झाडं लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर काय माहीत आहे मित्रांनो, इकडे चिकवाची झाडं, त्याचबरोबर पेरू बिरू असं सगळा तो आपलो जो प्लॉट आहे ना तो आपण कव्हर करणार आहोत. तर तिकडे आपण बघतात हळदीची लागवड केलेली आहे, तर काही ना काही तुमका माड दिसत असतले. त्याचबरोबर इकडे सध्या दाखव इकडे, तर तिकडे समोर पुढे आपण तिकडे वांग्याची ढाकं आहेत, मिरचीची ढाकं आहेत, पालेभाजी वगैरे असतात त्याच्यात.
तर असं ना काहीतरी आपल्या ज्या घरगुती आहारात जी काही गोष्टी लागतात ना मित्रांनो, ते आपण इकडे पिकवतो. तर थोडंसं प्रयत्न असा, तर अजून तसं काय आपल्या ह्या क्षेत्रात तेवढं अनुभव नसा, पण आपले घरातले चुलते वगैरे, सुबादा, सत्वादा असे सगळे कोण नाही कोण होतं, त्याच्यामुळे त्यांचा थोडंसं अनुभव घेऊन आपण हे सगळा करूचो प्रयत्न असा. तिकडे एक बाव म्हणजे आमची बावडी, तर काही प्रयत्नानंतर आपण बघू ती बावडी वगैरे आपण बनवण्याचो चान्स, कारण तो कसा पाण्याचो स्रोत असा ना, तर त्याच्यामुळे कसा तिकडे पाणी बावडी वगैरे केल्यानंतर मग कसा इकडे माडांका वगैरे आपण नाही, मग पाणी वगैरे लावू इंजिनच्या साहाय्याने वगैरे. तर असो प्लॅन असा आपलो. तर इकडे बघतास, आमच्या पोंभुर्ल्याची पोरगी इकडं इकडे सत्यानारायणाची आमच्या बायको मगाशी तुमका दाखवली. तर आरू पण मगाशी होता थोडीशी मदत करूक. तर त्या दिवशी त्रिशा होता आणि आज आरू. तर सगळा असा प्लॅन असा. तर बघूया, थोडंसं आपला प्रयत्न असणार आहे मित्रांनो, मधी अधी मधी येऊन गावाकडे ना. तर मुंबईत आता थोडंसं ना कंटाळाच येऊक लागलो असा, त्याच्यामुळे आपण बघू. आणि त्याचबरोबर आता ना समोर बघतास तुम्ही ना, आता जास्त काय वाजले नाही आहेत, तर 5:30, 5:45 वाजले असतील, पण काळोख केला नसता, कारण पावसाचा येण्याची दाट शक्यता हा. तर पटापट ना आता बघूया आपण, जेवढा होईल तेवढा कव्हर करूया, नाहीतर मग काय अजून आपण हा 7-8 दिवस इकडे गावी असल्यामुळे आपण ह्या इकडचा बेनावा करून तर माळवण्यात पण आपल्याला बेनूक जायचा असा. तर बघू कसा काय असा आता बघू. तर चला आधी थोडंसं हात एवढं आपण हे आवरून घेऊया. यश आली हो, झाली भाकरी बिकरी भाजून?
हा, भाकरी भाजून झाली, खाऊन झाली.
होय, काय होता तोंडाक काय होता?
तिळकुट.
होय. तर सकाळी गावचो मित्रांनो नाश्ता न्याहारी आमची हीच असता, तिळकूट भाकरी, चटणी भाकरी, पिठला भाकरी. आणि झाली भाकरी अजून? तर चला आपण आता ना अत्रेत चालला. तर मंडळी काय माहिती आहे, आपण अत्रेत इलाव भाकरी वगैरे खाऊन. आणि काय माहिती आहे, थोडासा जा काय बेनूचा राहिला होता ना, आता बोललो बेनूया म्हणून. कारण काय माहिती आहे, 2-3 दिवस ना आपण इकडे खाली इलावच नव्हता, कारण काय माहिती आहे, पाऊसच एवढं लागत होतो, तर त्याच्यामुळे बेनूक आपल्या त्या पॉसिबल झाला नाही. पण आज बोललो काय माहिती आहे, थोडंसं पाऊस कमी हा, तर त्याच्यामुळे बोललो आपण इकडे जा काय राहिलेला रान ना आता काढून टाकूया. तर पाठीमागे इकडे बघतास, तर आपण इकडनं सुरुवात इकडनं केली होती.
बाकीचे आता बेनावळ वगैरे बाकी चालू केला नाही या सड्यावर आंब्याच्या बागेची किंवा काजूच्या बागेची वगैरे. त्याचबरोबर अशी आपल्या नारळी पोपडीच्या बागेची पण मित्रांनो बरेचसे ना बेनावळ चालू आहे लोकांची. बोलो आपली पण चालू आहे, पण आपण कसं माहीत आहे, तर आपण कसं माहीत आहे, थोडा थोडा ना मित्रांनो बेनताव आपण, जसं टाईम भेटत ना तसं इकडे अत्रे येतात त्यांनी आपण बेनताव. तर त्याच्यामुळे तुम्ही इकडे बघताच पाठीमागे आता थोडासा बेनूचा राहिला, तर आता आपण मी आणि पल्लू हाव इलाव, तर बोलो बेनून ना पूर्ण आज करून टाकूया. तर सुरुवातीक आपण इलाव तेव्हा इकडे पूर्णपणे ना रान वाढलेला होता, नाही म्हटलं तरी कमरे एवढा रान होता. तर आता बघतास माड आपले हे मोकळे झाले आहेत. वेलदोरो पण मित्रांनो वाढलो होतो, तर वरती घार होती, तर असं तो वेलदोरो वगैरे वाढलेलो होतो, त्याच्यामुळे ते आता आपण ना माड बघता त्याच्यात मोकळे झाले आहेत. आणि इकडे आता थोडासा बेनूचा राहिला, त्याचबरोबर ह्या साईड का थोडासा. तर चला आता पटापट ना आता खाली आता वनवूया आणि थोडासा जा काय राहिला ना तर आपण आता बेनून मोकळे होऊया. आपल्याक नाही म्हटलं तरी एक तास जायत.